नमस्कार मैत्रिणी, साधा आणि सिंपल आज चिकन बनवत आहे. या चिकनमध्ये नुसतं मीठ आणि हळद आणि कांदा टाकलेला आहे. म्हणजे एकदम साध्या पद्धतीने चिकन आपण बनवत आहोत. तर कसं बनवत आहे मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम साध्या पद्धतीने, बिना शिजवल्याचं. म्हणजे पाण्यातून धुवून काढून लगेच डायरेक्ट त्याच्यातच सर्व वरून टाकणार असं चिकन आपण बनवत आहे. मी तुम्हाला दाखवते कसं तयार करतात ते. हे बघा, हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत त्याच्यात, मीठ, हळद आणि या हिरव्या मिरच्या 4-5 टाकलेल्या आहे वरून. एकदम साध्या पद्धतीने कसं चिकन बनवता आहे ते मी तुम्हाला दाखवते. ह्याच पद्धतीने तुम्ही बनवून आणि खाऊन बघा कसं बनतं आहे ते. हे बघा, शिजून बिजून घेतलेलं नाही, सर्व नुसतं धुवून टाकलेलं, वरून सर्व टाकलेलं. आता हिरव्या मिरच्या टाकल्या, आता टमाटे टाकतोय आपण असे फोडून. आता पुन्हा एकदा हलवून घेणार आहोत. आणि तेल बी टाकलेलं आहे बरं का वरूनच, सर्व वरून टाकलेलं आहे. फोडणीला एक बी गोष्ट कोणचीही टाकलेली नाही, बिना फोडणीचं सर्व वरून टाकलेलं. ह्या पद्धतीने आपण बनवते साधा आणि सिंपल चिकन. आता ह्याच्यात लसूण टाकायचा आहे ठेसून, तो कशा पद्धतीने टाकतात ते तुम्हाला मी दाखवते. सर्व वरून टाकेल, फोडणीला काहीच गोष्ट टाकलेली नाही. साधं सिंपल पाण्यात आपण चिकन बनवते, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता लसण आणि जिरे याच्यात आपण ठेसून घेतलेले आहे. लसण, जिरे आणि हेच टाकणार आहे, बाकी काहीच नाही ते चिकनमध्ये टाकलेलं. आता बघा, हा लसण आणि जिरे आपण ठेसून घेतलेला आहे. आता हा लसण आणि जिरे त्याच्यामध्ये टाकणार आहोत मटणामध्ये, त्या चिकनमध्ये. म्हणजे सगळं वरूनच टाकलेलं आहे, बिना फोडणीचं चिकन, फोडणी ना देता, बिना शिजून, म्हणजे त्याच्यात नुसतं शिजून घेतलेलं, वेगळं शिजवलेलं नाही, बिना फोडणीचं मटण. ते कशा पद्धतीने बनवलं बघा तुम्ही, आणि या पद्धतीने बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक करत जा. हे बघा, मसाला बी वरून, हे बघा, चिकन मसाला बी वरून टाकलेला आहे त्याच्यात. सगळं वरतून टाकलेलं आहे बिना फोडणीचं, फोडणी ना देता. हे बघा, हे बघा, मीठ आणि मटण मसाला, हळद आणि थोडंसं तेल टाकलेलं, 4-5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या, सगळं वरतून टाकलेलं, बिना फोडणीचं मटण. हे बघा, तिखट बी वरून टाकलेलं आहे.
साधं सोपं आणि बिना फोडणीचं, याला फोडणी द्या त्याला फोडणी द्या असं बिलकुल नाही. या पद्धतीने तुम्ही मटण बनवून बघा आणि चॅनलला लाईक करा. हे बघा कसं बनवलेलं आहे, हे बघा कसं. आता त्याच्यावरून थोडं पाणी टाकायचं आहे. हे बघा पाणी टाकलं आहे आता. आता शिजायसाठी पाणी टाकलेलं आहे. आता आपण ढाकण ठेवून त्याला शिजत ठेवणार आहोत. बिना फोडणीचं चिकन बनवलेलं आहे, सर्व वरूनच टाकलेलं. आता त्याच्यावर आपण ताट ठेवतोय शिजेपर्यंत. आता हे ताट ठेवतो. हे बघा, हे बघा साधा आणि सिंपल, साधं सगळं कच्चंच मटेरियल वरून वापरेल. सगळं कांदा, मिरच्या, हिरव्या मिरच्या, कांदा आणि मटण बी बिना कुकरमध्ये शिजवता कढाईतच सर्व टाकून बनवलेलं साधा आणि सोपं चिकनची भाजी. ह्या पद्धतीने तुम्ही बघा करून आणि खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. बघा कशी बनवली आहे, चमचमीत अशी, किती खावा असं वाटन. खाली याच्यात लसण टाकलेलं आहे ठेसून, बाकीचं काहीच टाकलेलं नाही, ना कोथिंबीर ना कढीपत्ता ना काही, सगळं वरून टाकलेलं आहे आणि ही भाजी बनवलेली आहे एकदम साधे आणि सिंपल. ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा. चॅनलला लाईक करा. हे बघा आपल्या भाकरी बी तयार झालेल्या आहे टोपल्यामध्ये, हातावरच्या भाकरी एक तव्यावर हे आणि चिकनची भाजी.